आज उरणमध्ये अतिशय घृणास्पद अशी वाईट घटना घडलेली आहे. यशश्री शिंदे एक अतिशय देखणी तरुणी, 22 वर्षाची, तिची निगरून हत्या एका नराधमाने केलेली आहे. आणि अशा हत्या आपण या नजीकच्या कालामध्ये एक दोन अशा घडलेल्या आहेत. आज उरणमध्ये खऱ्या अर्थानं एक तरुणीचा नाहक बळी गेलेला आहे आणि एका मुस्लिम तरुणाने त्याचा बळी घेतलेला आहे. शासन सरकार न्याय काय देईल तो विषय आम्हाला जरी मान्य असला तरी अशा नराधमाला भर चौकामध्ये उलटा टांगून त्यांनी जशी आमच्या यशस्वीची हत्या केली तशी त्याची समाजाने हत्या करायला पाहिजे ह्या भूमिकेमध्ये आजचा संपूर्ण या ठिकाणी समाज जमून त्यांची एक या ठिकाणी मानसिकता झालेली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी अशाच घटना घडत राहिल्या तर समाजामध्ये असंतोष निर्माण होऊन अशांतता निर्माण होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी तातडीनं या नराधमाला बेड्या घालून त्याला कडकात कडक कारवाई त्याच्यावर होणं आहे. खऱ्या अर्थानं फाशी शिक्षा पलीकडचं आम्ही म्हणतो, फाशी शिक्षा तर त्याला होणंच आहे.
फाशीची शिक्षा सर.
कारण आज ज्या तरुणीचं जरी त्याच्याबरोबर लव असेल आणि लव जिहादचा जर त्याला त्या ठिकाणी त्याला जर त्या प्रक्रियेने जर जायचं त्याची मानसिकता असेल तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी समस्त समाजाने त्याचंसुद्धा शरीराच्या अशाच प्रकारे निगरून हत्या करण्याची आज समाज या ठिकाणी या मानसिकतेमध्ये आहे. आम्ही मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. पोलिसांना आम्ही या ठिकाणी आव्हान करतो की त्या नराधमाला त्वरित अटक करून अशा घटना भविष्यामध्ये होऊ नये याची काळजी पोलिसांनी घ्यावी. आज खऱ्या अर्थानं यशश्री शिंदे हिचा मी सकाळी फोटो बघितला, ती खऱ्या अर्थानं एक अतिशय सुंदर तरुणी, की त्या तरुणीचा एवढा नाहक कमी वयामध्ये तिचा अंत होणं हे तिच्या घराण्याला सुद्धा खूप अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. आम्ही सर्व मंडळी महाविकास आघाडी सर्व घटक पक्ष त्या शिंदे कुटुंबाच्या पाठीशी उभे राहू. पोलिसांनी तातडीने जर त्या ठिकाणी कारवाई केली नाही तर पोलीस स्टेशनला सुद्धा संपूर्ण समाज घेऊन आम्ही त्या ठिकाणी ह्या निगरून हत्येचा निषेध करण्यासाठी आम्ही मागे पुढे बघणार नाही. आणि म्हणून आपण पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी न्यायव्यवस्थेचा योग्य प्रकारे वापर करून कुठले अनुचित प्रकार घडू नये याची काळजी घेऊन आजच्या घटनेला खऱ्या अर्थानं अखंड उरण तालुका आज या ठिकाणी अतिशय दुःखी मनस्थितीमध्ये आहे. अनेक आपण प्रेम प्रकरणं बघत असतो, पण प्रेम प्रकरणामध्ये अशा निकृण हत्या आपण कधी बघितल्या नाही. आणि खऱ्या अर्थानं एखाद्या हिंदू तरुणीला फसवून तिच्यावर मानसिक बलात्कार करून नंतर तिची निकृण हत्या करणे अशा नराधमाला जगण्याचा कोणताही अधिकार नाही. ज्या पद्धतीनं त्यांनी तिची हत्या केली त्याच पद्धतीनं त्याची तशीच हत्या व्हावी ही संपूर्ण समाजाची आज या ठिकाणी मानसिकता आहे. आम्हाला टोकाची भूमिका घ्यावी लागते, कारण याचं कारणच असं आहे की एखादा जर लव असला तर मुलगी आत्महत्या करते, जीव देते, परंतु आज तिला तिच्या शरीराचा विद्रूप असं परिस्थिती करून तिच्या गुप्तांगावर वार करून तिच्या वेगवेगळ्या अंतर्गत पार्टला त्या ठिकाणी कापून जी तिची हत्या केलेली आहे, खऱ्या अर्थानं अशा नराधमाला या समाजामध्ये कुठलंही स्थान नाही. म्हणून जसं यशस्वीची परिस्थिती झाली तशीच त्याची फास्ट ट्रॅकवर.